नमस्कार, मी doctor Sachin Pawar, family physician म्हणून काम करत आहे. तर आज आपण पावसाळ्यामध्ये उत्पन्न होणाऱ्या व्हायरल इन्फेक्शन्स याविषयी काही माहिती घेणार आहोत. सध्याच्या काळात बघायला गेलं तर व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण हे खूप प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पावसाळ्यामध्ये व बदलत्या हंगामात व्हायरल इन्फेक्शनचे रुग्ण हे आपल्याला भरपूर पाहायला मिळतात. त्यामध्ये ताप, सर्दी, डेंग्यू, चिकनगुनिया हे अशा प्रकारचे आणि स्वाईन फ्लू हे सुद्धा एक व्हायरल इन्फेक्शनमध्येच येतं. अशा प्रकारचे रुग्ण हे आपल्याला पाहायला मिळतात. हे व्हायरल इन्फेक्शन साधारणपणे बघायला गेलं तर वायुमार्गे, संक्रमित पाण्याद्वारे किंवा एखाद्या रुग्णाला जसं संक्रमण झालं आहे त्या रुग्णाच्या संपर्कात जर तुम्ही आलात तर या माध्यमातून हे पसरलेले आपण बघत आहोत. तर आपण सुरुवात करूया की यामध्ये लक्षणं काय असतात. सुरुवातीला आपण लक्षणं घेऊया. याच्यामध्ये लक्षणं जर बघायला गेलं तर सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी असतं, परत जॉईंट पेन आपल्याला बघायला मिळतो, अशक्तपणा बघायला मिळतो, अंगावरती पुरळ आलेले आपण बऱ्याच रुग्णांमध्ये बघत असतो, उलटी जुलाबचे हे लक्षणं यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे हे काही लक्षणं हे व्हायरल इन्फेक्शन झालेल्या रुग्णांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण बघूया की याच्यामध्ये उपचार काय काय केले जाऊ शकतात. तर याच्यामध्ये सुरुवातीला विश्रांती घेणं हे खूप गरजेचं आहे. पाणी पिणं हे खूप गरजेचं ठरू शकतं. त्यामध्ये की पाण्याचं प्रमाण हे तुमचं शरीरातील संतुलित ठेवण्याकरिता भरपूर प्रमाणामध्ये पाणी घेणं आणि पाण्यासोबतच आपण द्रवपदार्थ घेणं पण गरजेचं ठरू शकतं. त्यानंतर बघायला गेलं तर याच्यामध्ये ताप जर असेल तुम्हाला तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्हाला पॅरासिटामॉलची गोळी घेणं हे सुद्धा गरजेचं ठरू शकतं. आहार जर बघायला गेलं तर संतुलित आहार घेणं आणि प्रोटीनयुक्त डाएट घेणं पण गरजेचं यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यामध्ये घरगुती जर बघायला गेलं तर घरगुती काढे हे बरेच जण आपण घेताना बघत आहोत, ज्यामध्ये की दूध हळद काढा आहे, अद्रक लसूण, अद्रक तुळशी काढा, तसेच मधसुद्धा यामध्ये वापरला जातो. आणि हे काढे घेऊन जर तुम्हाला सामान्य लक्षणांपासून आराम मिळत असेल तर ते अगदी योग्यच ठरेल. परंतु हे लक्षणं जर तुम्हाला या सर्व घरगुती उपचारानं सुद्धा जर कमी होत नसतील तर तुम्हाला डॉक्टरचा सल्ला घेऊन त्यावर उपचार घेणं हे अत्यंत गरजेचं ठरू शकतं. व्हायरल इन्फेक्शनवरील प्रतिबंधात्मक उपाय आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आहे वारंवार हात धुणे. हात धुत असताना आपण साबणाने जर हात धुत असाल तर ते एक वीस सेकंदपर्यंत तुमचा हात स्वच्छ धुणं गरजेचं आहे. जर साबण उपलब्ध नसेल तर अल्कोहोलयुक्त सॅनिटायझरने तुमचा हात धुणं हे गरजेचं ठरू शकतं.
त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरणे हे अत्यंत गरजेचे आहे. सार्वजनिक ठिकाणी बघायला गेलं तर सर्दी, ताप, खोकला झालेल्या व्यक्तींपासून हे इन्फेक्शन तुमच्या शरीरामध्ये ड्रॉपलेटद्वारे येऊ शकते आणि जर तुम्ही मास्कचा वापर केला तर हे इन्फेक्शन तुम्ही हे चांगल्या प्रकारे रोखू शकतात. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरणे अत्यंत गरजेचे आहे. अन्न आणि पाण्याची स्वच्छता हे करणं गरजेचं ठरू शकतं. यामध्ये अन्न जेव्हा तुम्ही भाजीपाला किंवा कुठल्याही प्रकारचं अन्न शिजवत असाल तर त्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणं हे शिजवण्याच्या पूर्वी गरजेचं असतं. त्यानंतर पाणीसुद्धा तुम्ही उकळून पिणं हे गरजेचं ठरू शकतं. रोगप्रतिकार क्षमता वाढवणं हे गरजेचं ठरू शकतं. यामध्ये तुम्हाला संतुलित आहार, योग्य जीवनसत्व, खनिजयुक्त आणि प्रथिनयुक्त आहार घेणं गरजेचं ठरू शकतं. संसर्ग झालेल्या व्यक्तींपासून दूर राहणं गरजेचं ठरू शकतं. संसर्ग झालेल्या व्यक्तीला हे सर्दी, ताप, खोकला असतो, त्यामुळे ते इन्फेक्शन हे त्यांच्या माध्यमातून तुमच्याकडे येण्याची शक्यता असते, म्हणून त्यांच्यापासून दूर राहणं गरजेचं असतं. आणि ज्या इन रुग्णांमध्ये व्हायरल इन्फेक्शन झालं आहे अशा रुग्णांच्या प्रत्यक्ष संपर्कात येणं हे सुद्धा आपण टाळलं पाहिजे. खोकताना आणि शिंकताना शिष्टाचार पाळणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हाला खोकला येत असेल आणि शिंक येत असेल तर तुमच्या कोपरावरती खोकणे किंवा कोपरावरती शिंक घेणे हे गरजेचं ठरू शकतं. यामुळे की तुमच्यामधील काही इन्फेक्शन असेल तर ते तुमच्यामार्फत तुमच्या ज्या शिंकेतून किंवा खोकल्यातून जे ड्रॉपलेट्स येतात ते ड्रॉपलेट्स इतर व्यक्तींना त्याचं संक्रमण होऊ नये म्हणून हे हा शिष्टाचार पाळणं अत्यंत गरजेचं ठरू शकतं. त्यानंतर बघायला गेलं तर लसीकरण हे सुद्धा एक महत्त्वाचा यामध्ये मुद्दा ठरू शकतो की बऱ्याच व्हायरल इन्फेक्शनमध्ये आजकाल लसीकरण हा उपाय ल लस ही उपलब्ध आहे. ती लस जर तुम्ही घेतली तर तुम्ही त्या व्हायरल इन्फेक्शन स्वतःचं संरक्षण करू शकतात. शरीराला हायड्रेट ठेवा. पुरेसं पाणी पिणं आणि द्रवपदार्थ घेणं हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरू शकतं की ज्यामुळे तुम्ही व्हायरल इन्फेक्शनवरती चांगल्या प्रकारे मात करू शकतात. अशा प्रकारची ही माहिती आज मी आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. धन्यवाद.